ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी महाराष्ट्रातल्या निवडणुकीसंदर्भात आज केलेलं वक्तव्य म्हणजे अलीकडेच त्यांनी राहुल गांधी यांची भेट घेतल्याचा परिणाम दिसतोय, असा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला आहे. मुंबईत आज ते वार्ताहरांशी बोलत होते. याआधी राहुल गांधी किंवा इतर कुणीही वारंवार इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ईव्हीएम आणि इतर मतदान प्रक्रियेबद्दल संशय व्यक्त केला तरीही शरद पवार यांनी ईव्हीएमला दोष देणं चुकीचं आहे अशी भूमिका घेतली होती. मात्र आज अचानक अशा कपोलकल्पित गोष्टींवर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया आश्चर्यकारक आहे, असं ते म्हणाले.
की इतक्या दिवसानंतर पवार साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हे ती आठवण का आली? इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले. राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत, तशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची तर झाली नाही ना? कारण पवार साहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी ईव्हीएम बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते.
ईव्हीएम किंवा निवडणुकीबद्दल कुणी कितीही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी भारताइतक्या पारदर्शक आणि निर्भय वातावरणातल्या निवडणुका इतर कुठेही होत नाहीत हे सत्य आहे. ज्यावेळी निवडणूक आयोग पुरावे मागतो किंवा दावे सिद्ध करण्यासाठी बोलावतो तेव्हा आरोप करणारे कधीच जात नाहीत, केवळ हवेत खोटे दावे करत राहतात, अशी टीकाही मुख्यमंत्र्यांनी केली.
कितीही संभ्रम निर्माण झाला तरीही भारता एवढ्या फ्री अँड फेअर निवडणुका कुठे होत नाहीत हे सर्वांना माहिती आहे. आणि या संदर्भात सगळ्यात महत्वाचं, सर्व मंडळी जनतेत बोलते, हे सगळे बोलतायत, पण इलेक्शन कमिशननी बोलवल्यावर हे कोणी जात नाही. इलेक्शन कमिशन समोर शपथपत्र द्यायला तयार नाहीत आणि तुमचं खोटं पकडलं गेलं आणि ते शपथपत्रावर दिलं तर उद्या तुमच्यावर त्या ठिकाणी फौजदारी कारवाई होऊ शकते.
मतचोरीबाबत निवडणूक आयोगाला राहुल गांधी यांनी विचारलेल्या प्रश्नांचं निरसन होण्यासाठी या प्रकरणांची सखोल चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नागपूर इथे केली होती. विधानसभा निवडणुकीच्या वेळी आपल्याकडे दोन अनोळखी माणसं आली होती, त्यांनी 160 जागा जिंकून देण्याची हमी घेतली होती, त्यांना आपण राहुल गांधींचीही भेट घालून दिली होती. मात्र आम्ही दोघांनीही जनतेमधून निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला, असा दावा शरद पवार यांनी केला होता. ओबीसींची जातनिहाय जनगणना व्हावी अशी इंडी आघाडीसह देशातल्या सर्व विरोधी पक्षांची मागणी आहे. परंतु भाजपानं याला आधी विरोध केला, नंतर दबाव वाढल्यानं केंद्र सरकारनं ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्याचं जाहीर केलं, मात्र ती कधी करणार याची घोषणा केली नाही, असंही शरद पवार म्हणाले.